कुस्तीला पंच म्हणून हरिराज मस्के सर काम पाहणार आहे. आणि दोन्ही कुस्त्यावर चारही पैलवानवरती थर्ड अंपायर म्हणून पूनम बमणे पैलवान काम पाहणार आहे. दोन्ही कुस्त्यावरती बारीक लक्ष ठेवून असणार आहे. पाहुणे कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले. आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा खणू येवलेचे रोप लावी येले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले सुखात बरोबर हा बहर आलेला आहे. लावताना रोपटं छोटं होतं, पण त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. उमेश, चलिए अंदर उमेश, जल्दी सुरू करूया.
कॅमेरामन जरा मागं सरकून छायाचित्रण करा.
आणि या केलेल्या कार्याची पोच पावती म्हणून पूनमचंद बमणे पैलवानच्या चेहऱ्यावरती ते चमकायला लागलेलं आहे की मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. एक पैलवान नगरसेवक, एक वजनदार नगरसेवक, ज्या मातीनं मन दिलं, मनगट दिलं, मान दिला, सन्मान दिला, त्या मातीशी नाते जपणारे, या मातीशी इमानदारी करणारे पूनम बमणे पैलवान या मातीने घडवलंय. गाव माझा, गाव माझा, मी गावाचा आहे.
डोक्याला डोका
मी माझ्या गावासाठी प्राणपणाने करणार आहे. जिद्द जिवंत असली, जिज्ञासा जागी असेल तर असं अलौकिक कार्य हातून घडत असते. त्यांचा सर्व मित्र परिवार, मित्र परिवार धन्यवाद पात्र आहे.
डोक्याला डोका भिडलेला
तरी 2 महिने पायाला भिंगरी बांधून या माणसाने काम केलं आणि मग आज या कार्याचं समाधान मनात मनोमन व्हायला लागलेलं आहे.
संघाची पकड चालू राहिला.
अहो, या हिंदुस्थानातले फार मोठे चार खांब आहेत. समाजातले पैलवान लढताय. तिकडे हर्षवर्धन संघ महाराष्ट्राचा सुपुत्र आक्रमण झालाय सुरुवातीला. हर्षवर्धन
कुस्त्यात घ्या, कुस्ती बरोबर घ्या. खासदार साहेब, चारी पैलवानांच्या तब्येती बघावं. कराड साहेब, झुंबरे पाटील साहेब, फुरसतीच्या वेळामध्ये देवानी घडवली जातात. भगवंताला सुद्धा प्रश्न पडला हो, जब जमी पर आसमां से, जब जमी पर आसमां से खुदा भी नंगा होगा, ये भी किसने बनाया वो भी सोचता होगा, ये भी किसने बनाया वो भी सोचता होगा. फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेली रचना अशी बंधन ताकदीची वेगळा नगरसेवक पूनमचंद कमळे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला आखाडा अखंडपणे चालू आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची पैलवानांनी घ्या. तन भी सुंदर, मन भी सुंदर, बनाने वाला कितना खूबसूरत होगा. कमळे म्हणतात, इस मिट्टी को मत छोड़ यारो, अपना जीवन सफल होगा. खऱ्या अर्थानं आज तुमच्या जीवनाचं सार्थक झालेला. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. खासदार साहेब, जन्मामध्ये येऊन करायचं काय असेल तर तुमच्यासारख्यांनी जनता जनार्दनाची सेवा करावी, हा आदर्श तुम्ही घालून दिला. नगरसेवक बबडे वस्तादांनी लाल मातीची सेवा करण्याचा आदर्श घालून दिलेला. क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा? खाली हाथ आया बंदा, खाली हाथ जाएगा. येताना काय नाही, जाताना काय नाही करा. हो.
आणि कुस्ती केल्याशिवाय काही मिळायचं नाही. कुस्तीशिवाय तुम्हाला काही जाणार नाही, हेही लक्षात घ्या. जर कुस्ती सुटली तर आंघोळ्या करून इथं निकाली कुस्तीला इनाम दिला जातो. जो इथं खेळतो तो हिंदुस्थानात नाव करतो. आतापर्यंत जे काही इथं घडून गेले, हो, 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 नाव केलं.
आक्रमण झाला होता उमेश मथुरा. टाळ्या करा, हरकत नाही, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्याच्या बदल्यात दोघांचं स्वागत करा.
बाबा, थोडं मागं सरका ना.
पुढे बसलेली मंडळी, हो, पुढे बसलेली मंडळी जरा जपून बसा. शेरा गुर्जर 150 किलो वजनाचा, मिर्झा इराणी 140 किलो वजनाचा, दोघांच्या वजनाची बेरीज लावा. कमिशनर साहेब. ताबा मात्र आता हर्षवर्धन.
हो. सिकंदर शेखची उणीव भरून काढायला लागला हर्षवर्धन शेख. कब्जा घेतलेला उमेश मथुराचा.
ते काऊन बसलं खाली?
हो, तोही हिंदुस्थान केसरी आहे. एक कुस्ती दुसऱ्या कुस्तीवर गेली तर काय होईल? सोनम वस्ताद हसतात मला, असल्या इन्स्पेक्टर कुस्त्या लावतात ते माहित आहे.
दोन्ही
खासदार साहेब, पैलवान म्हणजे का?
थोडं सुद्धा कठीण होत आहे. हत्तीचं पिल्लू कसलं आता? खासदार साहेब करतायत, आम्हाला कोणी उठवू शकत नाही, पण आज आम्हाला उठायला लागतंय.
खासदार साहेब, पैलवान म्हणजे का? जो आपल्या आईच्या दुधाची किंमत, आपल्या वडिलांच्या धनाची किंमत त्याच्या कुस्तीतून दाखवणारा तो म्हणजे पैलवान. येत्या येण्या गमनाचे काम नव्हे, जातीचे मटके हवे, जातीवंत पैलवान हवं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं. या लाल मातीला तासन तास घामाचा अभिषेक दिला लागतो तेव्हा पैलवान होता.
पानवर दिसतं पाहिजे म्हणून.
हो आणि तिकडं झोळीला घालण्याचा प्रयत्न केला होता. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्यांकडे उलटा करे तेव्हा. कमिशनर साहेब, पाण्यातला मासा कसा झोप घेतो हे जर अनुभवायचं असेल तर त्याच्या ओळख्याला जावं लागतं. त्यांच्या हर्षवर्धन सदगीरनं झोळीला करण्याचा प्रयत्न केला होता. बाबरे मासा हा पाण्यातला चपळ प्राणी आणि त्याला पकडण्यासाठी प्राण्याचा झोळीचा उपयोग करावा लागतो. आणि त्याचप्रमाणे पैलवानला सुद्धा माशाची उपमा दिलेली आहे चपळ प्राणी म्हणून, आणि त्याला पकडण्यासाठी झोळी डाव अवलंबावा लागतो. हा झोळी डावाचा खऱ्या अर्थानं एक संयोग सांगितला.
फोटोग्राफर फोटोग्राफर जरा मागे सरका.
असे अनेक डाव कुस्तीमध्ये आहे.
जर कुस्ती अंगावर आली तर आंदोलन यायला एक तास लागतोय, लक्षात घ्या. तुमचं सोपं नाही. हा बरे आवाज जरा काय आकडे लेकरासारखं तुमच्या लक्षात आता आपण
आणि समोर बसली जरा मागे सरून बसा.
लक्षात असं कुठं असतंय? कुस्ती करा आता. पंजाची पकड झाली, गर्दन खेच झाली, फाट्यातले बाण काढा, धनुष्यावर योजना आखा. अलीकडची कुस्ती चौदंडी चालली आहे, पलीकडे मात्र डेंजर धोकादायक स्थितीत कुस्ती जाते. वारंवार कुस्ती आक्रमक वाटायला जाते. जो चमत्कार दाखवेल त्याला नमस्कार घातला जातो. कालचा जुना पेपर आज कोणी वाचत नाही. आणि उमेश मथुराला घोट्यातून पटकरला, हर्षवर्धनचा कब्जा घेतलाय. 140 किलो वजनाचा उमेश मथुरा पाठीवरती स्वार झालाय. इकडे चौदंडी चालली आहे. कुस्ती करा, हरी सर सांगतायत तुम्हाला, खतरों के खिलाडी हो. ते रिंग मास्टर आहे. जसे सर्कस मधले हत्ती घोडे वाघ सह नाचवू शकतो रिंग मास्टर, ते ताकद त्या हरिसरांकडे. उमेशने कब्जा घेतला, हाताची सांड करण्याचा प्रयत्न आहे. हरियाणाच्या उमेशनं महाराष्ट्राचा कब्जा घेतलाय. छातीचा बोजा पाठीवरती टाकलाय आणि पुन्हा पकडा धडक. हो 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 हो. मागे सरका, कच्च्या दिलाचे आता बाहेर जा, नाहीतर बीपी वाढला आणि शुगर वाढलं तर मग घाटीपर्यंत तुम्हाला जवळ येऊ द्यायचे नाही. तुमचं तुम्हाला करावं लागेल. सरकारचं आम्ही तुमचं नाव खूप ऐकून होतो, पण आज तुम्हाला बघायची योग आला. तुमच्यासाठी हे मैदान थांबलं होतं. मला हळूच सरांनी येऊन कानात सांगितलं, जरा साहेब यायला लागले, थोडं थांबला. आता काय काय नाव बोलायचं, पण साहेब आल्यावर समाधान एवढं वाटलं की माणूस तर पैलवानकीतला पक्का दिसायला लागला. वरून तर पैलवानासारखा दिसतोय, आतून कसं असू द्या. आणि निश्चितच तुम्ही आलात त्याचं आम्हाला समाधान वाटतंय. साहेब, तरुण अधिकारी या महाराष्ट्रात आपण काम करतात, आपलं नाव खूप मोठं आहे प्रशासनातलं. आपल्या कार्याचा गौगवा संपूर्ण भारत देशात आहे.
इकडे उमेश मथुराने ताबा घेतलेला आहे. अलीकडा shera gurjer आणि मिर्झा इराणीच्या अंगावरती घामाच्या धारा चमकायला लागल्या. कमिशनर साहेब, पैलवानाला मोत्यांच्या आणि फुलांच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात, बरोबर ना पूर्वचा?
आज इराणाला घाम पडला बस.
अशा घामाच्या धारा अंगावरती यायला लागल्या.
अरे गेल्या वेळेस नव्हतं आलं त्याला गेल्या. हा.
छान, पुन्हा समोरासमोर कुस्ती. आयुक्त साहेब जरा खाली जावं. ए तिकडचे माणसं सावध बसा.
त्या उमेश मतराच्या अंगावर माती टाकायला हातच पोचत नाही कोणी. भारतातला अव्वल माल आणलाय सगळा. सोनं मोजतात. घोड्याच्या बाजारात गेले तर चरबी घोडा त्यांना कळतो. हॅल्याच्या सगळीला गेले तर त्यातला हॅल्या कुठला ते कळतो. गाड्याचा कार्यक्रम यांना आहे का नाही? गाड्या उडवायचा कार्यक्रम तिकडे नाही. पाणी असल्यामुळे ते तळ्यात गाड्या गेल्या वर्षी. हा, घोड्याचा आणि हॅल्याच्या सगळी आहे, फक्त गाड्याचा कार्यक्रम नाही यंदा.
2 मिनिटांचा निकाली टाइम बाकी आहे शेरा गुर्जर आणि मिर्झा इराणीच्या कुस्तीला. दोन्ही पैलवान आप समाज लिए 2 मिनट से करे आपकी निकाली कुस्ती के लिए. तिथं पंच मेधास मस्के सरकार होता, इकडं उमेश मतरण हर्षवर्धन संघीच्या कुस्तीला.
पहाड़ हिलाता है, पहाड़, पहाड़ को भी वो हिलाता है, उधर भी वैसा हो रहा है. खाली बसलेले स्वतःच्या जबाबदारीवर बसा. इकडे खासदार साहेब उतरून उभा राहतात तारकर, तुमचं कसं होईल बघा. हा, माणसाला कशाच सगळ्यात काळजी बसती, जीवाची लय काळजी असते हो. एका फोनवर काही करू शकताय, पण हितल्याला काय करायचं त्यापेक्षा आपलं आपण चावत. साहेब, आपलं अभिनंदन आहे.
दोन्ही पक्षाचे चारही पैलवान हमेभंग झालेले आहे. अंगावर घेण्याचं काम संपूर्ण गेलं.
हे पहा, दोन तज्ञ पंच आहे, डबल महाराष्ट्र चॅम्पियन आझाद पटेल हात वरती करा आणि हरिदास मस्के सर हात वरती करा. आयुक्त साहेब, हे हरिदास मस्के सर आपल्याकडे ड्युटीला आहे, ऑन ड्युटी आहे, परंतु जरा त्यांच्याकडे लक्ष असू द्या, ते टेम्पररी काम करतायत हो. आणि कुस्तीतली माणसं, कुस्तीतली माणसं जर असली मोठी झाली तर कुस्ती जगणारच आहे.
आणि तुमचं एक पेन एक सही तुमची काय करू शकते ते संपूर्ण भारताला माहिती आहे. आपण अशा माणसाला आधार द्या. ही माणसं जपली तर कुस्ती जिवंत राहणार आहे. कामाची माणसं आहेत. हरिदास बस्ते सर गेली 10 वर्ष मी बघतोय त्याला NIS करून आल्यापासून ते कुस्ती कोच म्हणून कार्यरत आहे. फार मोठा तज्ञ माणूस आहे कुस्तीतला.
सामना दिसणार नाही.
असगर पैलवान तो तर कुस्तीतला फार मोठा जादूगार आहे.
नाही.
मी त्याच्या कुस्ती करिअरचा आखून एका हात सांगू शकतो. आझाद पैलवांना अनेकाला नामोहरम केलंय माझ्या समोर. आणि मुंगीला फिरायला वाट नाही एवढा प्रेक्षक वर्ग आहे. काय प्रेक्षक आहे पुन्हा बसतात, काय कुस्त्या, काय प्रेक्षक आणि काय गर्दी.
बाकीचे कोणी गर्दी करू नका.
आठवी.
मोडलं का रे?
बाकीचे खाली सरका, बाकीचे बसून या.
माननीय केंद्रीय मंत्री डॉक्टर साहेब स्वतः त्याला बघताय, तुम्ही सगळे बाजूला सरका.
की मग येतो.
त्याला तर फीट आलेली आहे. डॉक्टर कराड साहेब त्या ठिकाणी गेले, बाजूला सरका.
बाकीची मंडळी गर्दी कमी करा.
आठ आहे.
ए गोंधळ करणारे, आपला एक भाऊ खाली पडलाय आणि आपण गोंधळ करताय का? त्याला काय झालं ते बघू दे तिथं. असला गडी तुमच्याकडे आहे. हो हो.
अतिशय जबरदस्त कुस्ती आहे. लहानपण देना देवा मुंगी साखरेचा रवा ऐरावत रक्त पळत अंकुशाचा मारा.
ए ए
तो हत्तीसारखी पैलवानी लढत असले पण आमचा मुंगीसारखा माणूस म्हणजे हरिसा, त्यांच्यावरती लक्ष तुमचं असणं गरजेचं. पुन्हा मास्तर तिथं सातत्य.
मशीन तापलंय आता, मशीन तापलंय. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, अपना नाम भी रोशन करो. नाहीतर आंघोळ्या करून निघा, काही देणार नाही फारसून कोण.
मिर्झा इराणी गुणावरती विजयी.